आई व पत्नीची साथ मिळत नाही असे व्हाट्सअप स्टेटस ठेवून बेपत्ता झालेल्या जिल्हा परिषदेच्या शिक्षकाचा बीडच्या सोताड परिसरातील धबधब्याजवळ मृतदेह आढळून आला. राजेंद्र गंडाळे असं मयत शिक्षकाचं नाव आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली. शिक्षक राजेंद्र गंडाळे हे बीडच्या पाटोदा शहरात कार्यरत होते. या दरम्यान गंडाळे हे आई व पत्नीची साथ मिळत नाही असे व्हॉट्सअप स्टेटस ठेवून बेपत्ता झाले होते. गंडाळे बेपत्ता झाल्याची तक्रारीची नोंद पाटोदा पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. यानंतर नातलग मित्र परिवारासह पोलिसांकडून देखील शोध सुरू करण्यात आला होता. मात्र शिक्षक गंडाळे हे सापडून आले नाही. दरम्यान शिक्षक राजेंद्र गंडाळे यांचा शोध सुरू असताना त्यांचा मृतदेह पाटोदा तालुक्यातील सौताडा येथील धबधब्याजवळ आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला असून या प्रकरणी आता पाटोदा पोलिसांकडून गंडाळे यांच्या मृत्यूचा तपास करत आहेत.